Spardhaparisha digital study, 3 February 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 3 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1783, स्पेनने अमेरिकेच्या स्वातंत्र्यास मान्यता दिली. 1870, अमेरिकेच्या संविधानातील 15वा बदल अंमलात आला, ज्यामुळे मतदानातील वंशभेद संपुष्टात आला. 1925, भारतात पहिल्यांदाच विजेवर चालणारी रेल्वे व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला दरम्यान सुरू झाली. 1928, सायमन कमिशनचा मुंबईत जोरदार निषेध, सायमन गो बॅकच्या घोषणा दिल्या गेल्या. 1966, सोव्हिएत रशियाने लुना -9 हे मानवविरहित अंतराळयान यशस्वीरित्या चंद्रावर उतरवले. 1986, पिक्सार ॲनिमेशन स्टुडिओची स्थापना झाली. जन्मदिवस. 1821, डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल, वैद्यकशास्त्रातील पहिल्या महिला पदवीधर. मृत्यू 31 मे 1910. 1830, रॉबर्ट आर्थर टॅलबोट, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान. मृत्यू 22 ऑगस्ट 1903. 1887, हुआन नेग्रीन, स्पेनचे पंतप्रधान. 1900, तिरुवेंकट राजेंद्र शेषाद्री, प्रसिद्ध भारतीय रसायनशास्त्रज्ञ. मृत्यू 27 सप्टेंबर 1975. 1963, रघुराम राजन, प्रसिद्ध भारतीय अर्थतज्ज्ञ आणि माजी रिझर्व्ह बँक गव्हर्नर. मृत्यू 1094. सम्राज्ञी तेईशी, जपान देशाची सम्राज्ञी. जन्म 15 ऑगस्ट 1013. 1468, योहान्स गटेनबर्ग, जर्मन प्रकाशक, स्वयंचलित मुद्रणाचा संशोधक. 1832, उमाजी नाईक, पहिले भारतीय क्रांतिकारक व स्वातंत्र्य सैनिक, त्यांना ब्रिटिशांनी फाशी दिली. जन्म 7 सप्टेंबर 1791. 1924, वुडरो विल्सन, अमेरिकेचे 28वे राष्ट्राध्यक्ष, नोबेल पारितोषिक विजेते. जन्म 28 डिसेंबर 1856. 1951, चौधरी रहमत अली, भारतीय पाकिस्तानी शैक्षणिक, पाकिस्तान या नावाचा विचार मांडणारे. जन्म 16 नोव्हेंबर 1897. 1951, ऑगस्ट हॉच, जर्मन उद्योजक, ऑडी मोटार कंपनीचे संस्थापक. जन्म 12 ऑक्टोबर 1868. 1964, सी सित्तमपालम, श्रीलंकेचे वकील आणि राजकारणी. जन्म 13 सप्टेंबर 1898. 1969, CN Annadurai, तामिळनाडूचे मुख्यमंत्री. जन्म 15 सप्टेंबर 1909. 2022, क्रिस्टोस सार्टझेटाकिस, ग्रीसचे अध्यक्ष आणि सर्वोच्च न्यायमूर्ती. जन्म 6 एप्रिल 1929. 2023, अँथनी फर्नांडिस, भारतीय रोमन कॅथोलिक प्रिलेट, बरेलीचे बिशप. जन्म 6 जुलै 1936. 2023, वान्नरपेट्टाई थांगराज, भारतीय अभिनेते.
विशेष दिवस. 1. आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग दिवस,
International Weightlifting Day.
Weightlifting क्रीडा प्रकाराचा जागतिक स्तरावर सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. 3 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. चालू आर्थिक वर्षात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने 13,813 किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्याचे लक्ष्य ठेवले आहे. 2022 ते 23 या आर्थिक वर्षात 10,331 किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्यात आले आहेत. 2. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे आयोजित करण्यात आले आहे. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे झालेल्या 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन सुमित्रा महाजन यांच्या हस्ते करण्यात आले आहे. 3. फ्रान्सने भारताच्या डिजिटल पेमेंट प्रणाली UPIच्या वापरास मान्यता दिली आहे. UPI launching सोहळा 2 फेब्रुवारी 2024 रोजी पॅरिसमधील आयफेल टॉवर येथे आयोजित करण्यात आला. 4. भारतीय हवाई दलाचा वायुशक्ती वजा 2024 सराव 17 फेब्रुवारी 2024 रोजी राजस्थानमध्ये आयोजित केला जाईल. 5. IIT Madras ही देशातील पहिली IIT ठरली आहे, जिथे खेळाडूंना राखीव जागा ठेवण्यात आल्या आहेत. 6. जागतिक आरोग्य संघटनेनुसार 2050पर्यंत जगात कॅन्सरच्या रुग्णांची संख्या 3.5 कोटीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. 7. उत्तर कोरियाने नुकतीच क्रूझ मिसाईल चाचणी घेतली आहे. 8. अमेरिकेने 3.99 अब्ज डॉलरच्या भारतसोबतच्या ड्रोन कराराला मान्यता दिली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात MQ-9B drone खरेदीचा करार झाला आहे. 9. भारताचा टेनिस संघ तब्बल 60 वर्षांनंतर पाकिस्तानमध्ये डेव्हिस चषक टेनिस सामना खेळत आहे. 10. PM Vishwakarma योजना अंतर्गत महाराष्ट्रात 101 कौशल्य केंद्रांचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले आहे. 11. महाराष्ट्र शासनाच्या सलोखा योजनेतून आतापर्यंत 585 शेतकऱ्यांनी लाभ घेतला आहे. 12. केंद्र सरकार देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी किरकोळ बाजारात भारत तांदूळ या नावाने प्रति 29 रुपये किलो दराने तांदूळ विकणार आहे. 13. महाराष्ट्र राज्यात गोजुबावी, बारामती येथे श्वान प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. 14. मारवाड अश्व महोत्सव जोधपूर येथे आयोजित करण्यात आला आहे. 15. 37वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा हरियाणा राज्यात आयोजित करण्यात आला आहे. उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले आहे. 16. राधा रतुडी यांची उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी निवड झाली आहे. 17. खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2024ची पहिली आवृत्ती लडाख येथे आयोजित करण्यात आली आहे. 18. इब्राहिम इस्कंदर यांची मलेशिया देशाच्या सुलतानपदी निवड झाली आहे. 19. जागतिक आंतरधर्मी सौहार्द सप्ताह दरवर्षी 1 ते 7 फेब्रुवारी दरम्यान साजरा केला जातो.
20. तमिळ चित्रपट अभिनेता विजय यांनी तमिझागा वेत्री कझगम या राजकीय पक्षाची स्थापना केली आहे. 21. भारतीय नौदल आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथील नौदल डॉकयार्डमध्ये संध्याक Y3025 नावाचे नवीनतम सर्वेक्षण जहाज कार्यान्वित करण्याच्या तयारीत आहे. 22. संध्याक जहाजाचे प्राथमिक कार्य बंदरे, नेव्हिगेशनल चॅनेल, जलविज्ञान सर्वेक्षण करणे व सुरक्षित सागरी नेव्हिगेशन सुनिश्चित करणे आहे. 23. कोटेश्वर, कोरीखाडी, कच्छ, गुजरात येथे समुद्री शैवाल लागवडीला चालना देण्यासाठी राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. 24. समुद्री शैवाल लागवड सागरी उत्पादनात वैविध्य आणणे आणि मत्स्यशेती करणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यावर लक्ष केंद्रित करते. 25. भारताने 2024च्या संयुक्त राष्ट्र नियमित बजेटसाठी $32.89 दशलक्ष दिले आहे. 26. भारत 36 सदस्य राष्ट्रांमध्ये आहे ज्यांनी आनला वेळेवर देय भरले आहे. 27. 19 वर्षांखालील महिलांच्या T20 विश्वचषक स्पर्धेत भारताने दक्षिण आफ्रिकेला 9 विकेट्सने पराभूत करून अंतिम सामना जिंकला आहे. 28. 67वा महाराष्ट्र केसरी किताब पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ यांनी जिंकला आहे. महेंद्र गायकवाडचा पराभव करून पृथ्वीराज मोहोळने महाराष्ट्र केसरी किताब पटकावला आहे.